अगदी सावडण्याचा विधी काल झाला, मग असं असताना एवढी गडबड का, म्हणजे कशासाठी?
ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. कशी आहे भावना प्रत्येकाच्या ची भावना आहे. हे प्रकारच्या अगोदर कुठे न करता तीन दिवसांनी आताही आमची मानसिकता सगळ्यांची महाराष्ट्राची विषय झाला, परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल, सरकारच्या मधल्या त्यांच्या मित्र पक्षांनी घेतला असेल, त्याला आम्ही काही बोलू शकत नाही. की का केली का नाही केली त्याचं उत्तर ते देऊ शकत
साहेब, या सगळ्यात अ, पवार साहेबांना कुठेतरी आंधळ ठरवायचा प्रयत्न होतो असं वाटतं का या सगळ्या निर्णय प्रक्रियेत?
नाही. हा पवार साहेबांचा विषयच नाही ना, हा त्यांच्या पक्षाचा विषय येतो. जर पवार कुटुंबीय एकत्र बसले असते, चर्चा झाली असती, जशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर पवार साहेबांचा विषय आला. त्यांनी घेतलेला कुटुंबाने, त्यांनी बरोबर त्यांच्या पक्षाने घेतलेला नेत्यांनी हा निर्णय आहे. त्यामुळे पवार साहेबांचा काय विचार संबंध येतच नाही.
साहेब, सगळ्यात साहेब सगळ्यात साहेब सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय.
कुटुंब म्हणून कुटुंब म्हणून चर्चा करणं गरजेचं असतं.
त्यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार, अजितदादा सुद्धा होते, त्यासोबत आपणही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसताय. यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील, मर्ज होतील, अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का? आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्याबाबत आहे का काही?
मी परत मागे त्या दिवशी पण सांगितलं, हा विषय अजितदादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे. तरी सुद्धा ज्यावेळेला आम्ही नेत्यावर प्रेम करतो, पक्ष वेगळे झाले, कुटुंब वेगळे झाले, ते दुःख आहे. त्यावेळेला आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल. हा राजकीय स्वार्थ नव्हता. शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असतो. चर्चा झाली होती का? शंभर टक्के झाली होती. जयंत पाटील साहेबांच्या बरोबर त्या बरोबर सुप्रियाताई होत्या, मी हर्षवर्धन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ, रोहित पवार वगैरे. म्हणजे जयंत पाटलांबरोबर चर्चा दोन तीन झाल्यानंतर हे आताच नाही, ते महानगरपालिका नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतली, त्या अगोदर पण चर्चा झाली होती, परंतु काही अडथळे आले असतील. त्याच्यानंतर नगरपालिका नगरपंचायतीनंतर लगेच घेतली, त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर विलिनीकरण अगोदरच झालं. पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, अचलचट लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही, म्हणून बारा तारखेच्या बैठकीला निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि बारा तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलिनीकरणाचा निर्णय घेऊ. दोन कारण, एक कारण अजितदादा भावनिक आहे, पवार साहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळली नसेल मला माहित नाही, पण पवार साहेबांच्या बद्दलची ती त्यांची आता पवार साहेब आता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंघ व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली. मला अजून काय कारण असेल ते दादांना माहिती, परंतु मला वाटतं की पवार साहेबांच्यावर त्यांचा असलेला प्रेम भावनिकतेतून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजेत. त्याचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला. आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला, त्यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही. आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा तर अजितदादा नाही. अजितदादा असते तर शंभर टक्के त्यांनी लगेच निर्णय तो घेतला असता. काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या, ते नाही आहेत, त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही.
साहेब, पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे जे दादांच्या सोबत होते त्यांचा याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं बोलण्यात येते.
नाही, आता असं आहे की मी मगाशी सांगितलं, एक तर हा व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे, त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्या समोर आले. चला ठीक आहे, नसेल ना, मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतोय? चर्चा झाल्याशिवाय लढतोय. सातारा जिल्ह्यातलं उदाहरण घ्या ना. सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते, माझ्या इकडच्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अपोज होतात. सगळीकडे आम्ही मकरंद पाटील, नितीन पाटील आम्ही सगळे बसलो होतो ना. दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाली होती, सोलापूरला चर्चा झाली. दादा रोज साडेसात आठला माझ्याशी चर्चा करत होते, कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे, कुठे एकत्रित सभा करायच्या होत्या, हे दादांनी सांगितलं होतं. आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहित नसेल असं मला वाटत नाही, पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा सुद्धा प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, नवाब मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस चर्चा झालेली आहे. दादांनी सूचना केल्या होत्या, जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो. एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या संदर्भातली भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती, घेतलीच होती.
पण साहेब, आता ही जी सगळी घडामोडी घडताय, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची आता शक्यता आहे का, की आशा मावळली म्हणायचं की अजून चर्चा सुरू आहे काय?
मी मी त्या दिवशी सांगितलं की नेत्यांची अंतिम इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याची आता कोणाला आम्ही तयार आहोत. आता ही करायची का नाही करायची हा त्यांचा निर्णय आहे. जसा त्यांनी आज निर्णय घेतला तसा त्या पक्षाचा निर्णय, त्या पक्षाने जो निर्णय घेतला त्यांनी घ्यावा. आम्हाला त्यामध्ये आम्ही सकारात्मक होतो का होतो. अजितदादांच्या बरोबर चर्चा आणि अजितदादांनी आम्ही जी चर्चा पण केली की बाकीच्या नेत्यांशी आपल्या पक्षाच्या ते म्हणले ते माझ्यावर सोडून द्या, मी त्यांच्याशी बोललोय काही लोकांशी आणि मी तो निर्णय घेतलेला आहे, मला त्याहून कोण विरोध करणार नाही अशी त्यांची स्पष्ट आणि अजितदादा परखड होते आणि स्पष्ट शब्दात ती भूमिका मांडलेली होती. तर मला वाटतं की आता हा जर तरचा विषय आज येणार नाही, येणाऱ्या काळामध्ये ते चित्र स्पष्ट होईल.
बारा तारखेला एकत्र येण्याचा निर्णय अजितदादांचा होता. दोन्ही पक्ष एकत्र करण्याचा निर्णय देखील पण अजित पवारांचा होता का?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के होता. आणि मी मी काय राजकारणात बोलतोय असं नाही, खोटं बोलत नाही, खरोखरच असाच विषय होता, तशीच चर्चा झाली होती. आणि त्याच्या संदर्भामध्ये पवार साहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथं गेलो होतो. पवार साहेबांनी ही कल्पना दिली की आता भविष्य काळामध्ये आपल्याला या सगळे एकत्र येऊन पक्ष मजबूतीने पुढे नेण्याचा आणि ताकदीने चालवण्याचा निर्णय घ्यावा लागेल, अशा पवार साहेबांना आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली होती.
जयंत पाटलांच्या घरी हा विषय झाला का?
पहिल्या जयंत पाटलांच्याकडे बैठक झाल्या, नंतर परत जयंत पाटलांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवार साहेबांच्याकडे भेटलो त्याचा आणि पवार साहेबांकडे चर्चा करून पवार साहेबांना ही कल्पना दिली होती.
साहेब, आता अ, जे जिल्हा परिषदच्या उभे राहिलेले उमेदवार आहेत, घड्याळ चिन्हावर उभे राहिलेले आहेत, तुम्ही एकत्र मिळून निवडणूक लढवत होता, मात्र आता ह्यांनी वेगळा निर्णय घेतलेला आहे, अ, सुनेत्रा ताईंना उपमुख्यमंत्री करून तुम्ही एकत्र नाही आता, तर निवडून आल्यानंतर जे जिल्हा परिषद सदस्य असतील, अध्यक्ष असतील, हे नेमके कोणाचे म्हणायचे?
नाही, आज हा विषय येतच नाही. आज हा विषय येत आज आम्ही सगळे एकत्रपणे या निवडणुकीला समोर जायचं. अजितदादांना खरी श्रद्धांजली द्यायची. मला आता सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने सगळ्या ही दादांच्या जो भविष्य काळातलं एक विजन होतं त्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलली होती. ते करायचं असेल तर अजितदादांच्या पाठी महाराष्ट्र उभा आहे आणि राष्ट्रवादीच्या पाठीमागं महाराष्ट्र उभा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला आम्ही सगळेजण एकत्रितपणे त्या निवडणुकीला समोर जाऊ.